बोगस मतदार नावे यादीतून वगळा, माजी सरपंच ज्ञानेश्वर पाटील यांचा प्रशासनाला एक मार्च रोजी आत्मदहनाचा इशारा. धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यातील बाबडे ग्रुप ग्रामपंचायत लोकनियुक्त माजी सरपंच ज्ञानेश्वर पाटील यांनी शिवजयंती निमित्त बोगस मतदार नावे यादीतून वगळावे यासाठी या ठिकाणी शिवजयंती निमित्त बाबडे येथील बोगस मतदार कमी करण्याचे संदर्भात स्वाक्षरी मोहीम राबविली. तर यावेळेस आज एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शिवजयंती असल्याने या ठिकाणी शिवजयंती निमित्त या ठिकाणी सुरुवातीला महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. तदनंतर या ठिकाणी गावात बोगस मतदार कमी करण्यात यावे या संदर्भात माजी लोकनियुक्त सरपंच ज्ञानेश्वर पाटील व ग्रामस्थांनी सह्यांची मोहीम घेतली. तर कार्यक्रमाला बी एच जाधव, उपसरपंच भरत पाटील, सार्वे गावाचे सरपंच शरद पाटील, डोंगरगावचे सरपंच प्रकाश पाटील, पिप्परखेडचे सरपंच राजेंद्र देवरे, ग्रामपंचायत सदस्य इरकनबाई भील, कलमाडीचे सरपंच सोनू जालसे, ग्रामपंचायत सदस्य रामदास भील, माजी ग्रामपंचायत सदस्य साहेबू मोरे, राम मंदिर सेवेकरी रमेश गिरी, माजी सैनिक ईश्वर कोडी, माजी सरपंच चंद्रकांत बिंदासराव, माजी सरपंच भिका पवार, माजी पोलीस पाटील विलास पाटील, वाघाडीचे पोलीस पाटील सुदाम महाजन, बाबडे येथील महिला चमेली पाटील, बुराबाई भील, सविता पाटील, धनश्री पाटील, आशाबाई पाटील, समाधान पाटील, साहेबराव मोरे, रतन मालचे, महादू मालचे, राजू मोरे, वाघाडी खुर्द येथील मंगलबाई कोडी, रखमा मोरे, बागाबाई बागुल, अमृत सोनवणे, अनिल पवार, संभाजी सोनवणे यांच्यासह ग्रामस्थ, लहान बालके मोठ्या संख्येने या ठिकाणी या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित होते. तर ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने या ठिकाणी बोगस मतदार यादीच्या विरोधात या ठिकाणी स्वाक्षरी मोहीम राबविली, सह्या केल्या. तर या प्रसंगी या ठिकाणी माजी लोकनियुक्त सरपंच ज्ञानेश्वर पाटील यांनी वृत्तवाहिनीशी बोलताना सांगितले की बोगस मतदार नावे वगळण्यात यावी या आशयाचे निवेदन वेळोवेळी देण्यात आले, परंतु याकडे प्रशासन दुर्लक्ष करीत असल्याने शिंदखेडा तहसीलदार हे देखील टाळाटाळ करीत आहेत. तरी देखील येथील बोगस मतदारांची नावे वगळण्यात येत नाही. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत आम्ही निवडणुकीवर बहिष्कार टाकू, अन्यथा येत्या एक मार्च रोजी माजी लोकनियुक्त सरपंच ज्ञानेश्वर पाटील हे स्वतः जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ग्रामस्थांच्या उपस्थितीत आत्मदहन करेल असा इशारा या माध्यमातून देण्यात आला आहे. तर या बाबतीत प्रशासन कितपत लक्ष देते याकडे सर्व शिंदखेडा तालुक्यातील जनतेचे लक्ष लागून आहे.
आज आमच्या या शिवजयंती उत्सवानिमित्त आमच्या गावामध्ये जो काही बोगस मतदान आमच्या गावात समाविष्ट करण्यात आलेला आहे, एक विशिष्ट व्यक्तीने आमच्या या गावामध्ये त्याच्या बाजूने बोगस मतदान व्हावं म्हणून त्याने बाहेर गावाचे बोगस मतदार असतील किंवा गावातील वयाचे अठरा वर्षापेक्षा कमी लोक असतील किंवा विवाहित मुली असतील, अशा त्यांच्या बाजूच्या मतदान होण्यासाठी त्या लोकांनी आधार एडिटिंग करून बोगस मतदान ऑनलाईन त्यांनी समाविष्ट त्या ठिकाणी करून घेतलेलं होतं. ही गोष्ट आमची साधारण एक वर्षापासून लक्षात येत होती की आपल्या गावामध्ये बोगस मतदान समाविष्ट होत आहे. आम्ही वेळोवेळी प्रशासनाला या ठिकाणी तक्रारी दिलेल्या आहेत. प्रत्येक वर्षापासून आम्ही वेळोवेळी तक्रारी प्रशासनाला दिलेल्या आहेत, तरी प्रशासन त्या गोष्टीची दखल घेत नाही. म्हणून आम्ही प्रशासनाला सिद्ध करण्यासाठी आम्ही स्वतः त्या ठिकाणी माझं देखील मी त्या ठिकाणी बोगस मतदान समाविष्ट क केलेलं आहे. हे माननीय जिल्हाधिकाऱ्यांना मी पटवून सांगितलं की साहेब, बोगस मतदान हे समाविष्ट करता येतं. आदरणीय खेडकर साहेबांनी मला वेळ दिला आणि मी त्यांना सांगितलं की साहेब, या ठिकाणी आमच्या गावामध्ये हे बोगस मतदान समाविष्ट करता येतं, मी स्वतः करून केलेलं आहे हे सुद्धा त्यांना दाखवलं आणि ते का केलेलं आहे हे सुद्धा त्यांना सांगितलं की वर्षभरापासून आम्ही बोगस मतदान या ठिकाणी समाविष्ट होत होतं, तुम्हाला वेळोवेळी तक्रारी दिल्या, म्हणून आज रोजी समोर समोरचे जे व्यक्ती विशिष्ट व्यक्ती आहे त्याने साधारण साडेचारशे ते पाचशे बोगस मतदान वाघाडी खुर्द व बाबळे गावामध्ये दोघं गावांमध्ये हे एकूण साडेचारशे ते पाचशे मतदान समाविष्ट करून घेतलेलं आहे. म्हणून मला साधारण पाच पन्नास मतदान मी स्वतः देखील समाविष्ट करून दाखवलं. त्यावेळेस जिल्हाधिकारी साहेबांना ती गोष्ट पटली आणि त्यांनी त्याच्यानंतर आदेशाचे पत्र काढलं, परंतु तरी सिंदखेडा तहसीलदार या गोष्टीची अजून कुठलीही दखल घेत नाहीये. ही गोष्ट फार निंदनीय आहे, कारण कुठ कोणाचा दबाव आहे आणि या ठिकाणी कोणती आका आहे, नेमकं मोठी आका आहे का लहान आका आहे हे सुद्धा आम्हाला समजत नाहीये. जसं आपल्या बीड जिल्ह्याचं प्रकरण आहे, त्या ठिकाणी जसं एखादी विशिष्ट आका चुकीचे कामं करते, तसं आमच्या गावात, मी आज नाव नाही बोलत, आमच्या गावात देखील एक विशिष्ट आका आहे आणि त्यांचं देखील हेच काम आहे. त्यांचे सर्वच बोगस धंदे या ठिकाणी आहेत. तसंच आज गावावर त्यांना सत्ता मिळवण्यासाठी बोगस मतदान देखील लागतंय म्हणून ते समाविष्ट करून घेत आहे. हे आमच्या संपूर्ण गावकऱ्यांच्या लक्षात आलेलं आहे. म्हणून आज रोजी शिवजन्म उत्सव निमित्त आम्ही समस्त गावकऱ्यांनी एक ठरवून घेतलं की आज जिल्हाधिकारी साहेब यांना आपल्या स्वाक्षरीने एक निवेदन सादर करायचं आहे उद्या, आणि जर का हे मतदान भविष्यात बोगस मतदान नाही कमी झालं तर आम्ही पुढील होणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्या या ठिकाणी होऊ देणार नाहीत. आणि जर गावात बोगस मतदान करण्यासाठी बाहेर गावाचे लोक आले त्यावेळेस जो कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल याला सर्वस्वी सिंदखेडा तहसीलदार हे जबाबदार राहतील. माझा राग तहसीलदारांवर इतक्यासाठी आहे, मी वेळोवेळी तहसीलदारांना विचारायचो, तहसीलदार साहेब हे बोगस मतदान मी एवढ्या तक्रारी करून थांबत का नाही? त्यांचं असं म्हणणं होतं आमच्या हातात नाही आहे, माननीय जिल्हाधिकारी खेडकर साहेब, उपजिल्हाधिकारी खेडकर साहेब आहेत, ते त्यांच्या हातात आहे हे सगळं लॉगिनचं, असं त्यांचं म्हणणं असायचं. आणि आम्ही ज्यावेळेस जिल्हाधिकारी साहेबांना भेटलो, उपजिल्हाधिकारी साहेबांना, त्यांचं म्हणणं असं होतं की हे आमचं लॉगिनला नसतं, बी एल ओ लॉगिन असतं, तहसीलदारांचं लॉगिन असतं, तेव्हा आम्ही अप्रूव्ह करतो. म्हणजे अधिकाऱ्यांनी नुसतं टोलवा टोलवी केली माझ्या माझ्यासोबत. म्हणजे कुठली लोकशाही आहे? हे शासन करतं काय आहे? एक विशिष्ट व्यक्तीच्या आदेशावर चालतंय का? हा माझा सवाल आहे. आणि मी प्रत्येक वेळेस वैयक्तिक आत एक आत्मदहनाचा इशारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करेल असा इशारा देऊन देखील जर का समोरचे अधिकारी या गोष्टीचं गांभीर्य घेत नसतील तर मी आज तुमच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो, जर का या फेब्रुवारी महिन्याच्या अखेरपर्यंत माननीय जिल्हाधिकारी, माननीय तहसीलदार यांनी जर का हे बोगस मतदान कमी केलं नाही तर मी समस्त ग्रामस्थांच्या मा माध्यमातून एक मार्च ते एक मार्च रोजी संपूर्ण ग्रामस्थ आम्ही त्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जाऊ आणि मी स्वतः त्या ठिकाणी आत्मदहन करेन. हे तुमच्या माध्यमातून माझं जिल्हाधिकारी यांना सांगणं आहे किंवा निवेदन आहे, ही विनंती. गावामध्ये दोन हजार अठरामध्ये सातशे एक्कावन्न मतदार होते, मतदान होतं. त्याच्यानंतर लोकसभेला नऊशे दोन मतदान होतं. त्याच्यानंतर विधानसभेला एक हजार बावीस मतदान होतं. त्याच्यानंतर आता बी एल ओंना विचारणा केली की आपल्या लॉगिनला किती मतदान दिसतंय, तर ते चौदाशे पंचवीस मतदान दिसतंय. म्हणजे दोन ते तीन महिन्यापूर्वी आपल्या विधानसभा झाल्या आणि त्याच्यानंतर डायरेक्ट मतदान चारशे साडेचारशे मतदान कसं येतंय? म्हणजे माझा शासनाला एक विनंती आहे, शासनाला मतदान हे कुठल्या आधारे टाकलं जातं, बेस काय? आदरणीय पंतप्रधानांना माझी विनंती असेल, तुमच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांना माझी विनंती असेल, आपण जर का एक सुदृढ भारत बनवायचं स्वप्न बघत असणार, सुदृढ महाराष्ट्र बनवायचं स्वप्न बघत असणार, तर माझं एकच म्हणणं आहे, या महाराष्ट्राला, या भारताला, भारतामधलं महाराष्ट्र आणि महाराष्ट्रामधलं एक गाव कुठंतरी अपंग होतोय.
याचा मास्टर माइंड कोण आहे?
आणि कारवाई केली नाही, मी ज्या दिवशी आत्मदहन करेन त्या दिवशी या सर्व गोष्टींना तो विशिष्ट व्यक्ती आणि तहसीलदार सिंदखेडा हे सर्वस्व जबाबदार राहतील. त्या दिवशी मी त्याचं नाव त्या ठिकाणी जाहीर करेल आणि मगच आत्मदहन करणार.
ही मिली भगत आहे का?
भगत आहे, त्यांच्यासोबत मिली भगत आहे म्हणून पैशाचा जोर आहे. आम्हाला सगळं त्या ठिकाणीची त्या ठिकाणी जे काही घडतं त्याची कल्पना आहे. आम्ही स्वतः त्या ठिकाणी कोण पैसे घेतं, कोण पैसे देऊन कामं करून घेतो. अहो मला सांगा, जर बाहेर गावाच्या व्यक्तीचं आधार कार्डचा ॲड्रेस बदलवायचा आहे, तहसीलदारांना काय माहिती? तहसीलदार त्या ठिकाणी शिक्का मारतात त्या लाल फॉर्मवर आणि ॲड्रेस बदलून देतात. तो गावाचा आहे का कुठला आहे, काहीच कुठलाच काहीच तप-, तपास घेणं नाही किंवा माहिती घेणं नाही आणि डायरेक्ट शिक्का मारणं, सही करणं आणि आधार कार्ड ॲड्रेस चेंज करणं. म्हणजे माझं शासनाला एकच म्हणणं आहे, तुम्ही आधार कार्ड काय धरू नका. कमीत कमी आपण या ठिकाणी तो राहतो का अशी एक कमिटी नेमा आणि तो राहत असेल तर त्याचं मतदान या यादीमध्ये समाविष्ट ठेवा, अन्यथा तुम्ही या यादीमध्ये त्यांचं मतदान होऊ देऊ नका. आणि जर का असं घडलं नाही तर आम्ही तुमच्या माध्यमातून शासनाला सांगितलंच आहे, आम्ही एक मार्च रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करू, परंतु आत्मदहन शंभर टक्के करणार आहोत. गावातील विशेष.
बाबडे गावाचे माजी पोलीस पाटील या नात्याने आमच्या गावात साडेचारशे ते पाचशे मतदान बोगस केले गेले आहे, तर ते ते कमी करण्यात यावे ही विनंती.
बाबळे गावाच्या निर्णय हे कमी करण्यात यावे ही माझी नम्र विनंती. बोगस मतदान कमी करण्यात यावे.